कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्य सरकारने मराठा समाजाला कुणबी आरक्षणात समाविष्ट करण्याच्या घेतलेल्या निर्णयामुळे कुणबी समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीच्या मुद्द्यावरही कुणबी समाजाची नाराजी वाढलेली असून त्यांनी आता एल्गार पुकारला आहे. याच पार्श्वभूमीवरती आपल्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी कोकणासह राज्यभरातील हजारो कुणबी बांधव मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. कोकणातील कुणबी बांधव वाशी रेल्वे स्थानकावरून मोठ्या संख्येने नवी मुंबईतून आझाद मैदानावरती धडकलेले असून एक भव्य एल्गार मोर्चा काढलेला आहे. या मोर्चाला राज्यभरातील अनेक कुणबी संघटनांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित राहिलेले आहेत. कुणबी समाजाचे सर्व प्रमुख नेतेही या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. सरकारने घेतलेला निर्णय कुणबी समाजाच्या अधिकारांवरती अन्याय करणारा असून समाज एकजुटीने हा लढा देईल असा निर्धार कुणबी नेत्यांनी व्यक्त केला आहे.
आज आम्ही आमच्या अस्मितेचा प्रश्न उभा राहिला म्हणून इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आज इथून हटणार नाही. शेवटी हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे.
आज जो तुम्हाला आक्रोश हा कुणबी समाज दिसतो, आज जेवढे जमलेले ते सगळे प्युअर कुणबी समाज बांधव आहेत. कारण ह्या सरकारने हैदराबादच्या गॅझेटचा, निजामाच्या गॅझेटचा उपयोग करून तिथल्या मराठ्यांना कुणबीचा दाखला देण्याचा ठरवलेला आहे आणि त्याला 100% आमचा विरोध आहे. कारण ऑलरेडी त्यांना 10%, 16% रिझर्वेशन दिलेलं असताना सुद्धा पुन्हा एकदा कुणब्यांच्या हक्कामध्ये, ओबीसीच्या हक्कामध्ये घुसखोरी चालले. ती घुसखोरी थांबवण्यासाठी कुणबी बांधव हा एक झालेला आहे, सर्व ओबीसी एक झालेले आहेत. म्हणून आजचा हा मोर्चा आहे. लाखोच्या संख्येने आझाद मैदानात आम्ही जमतोय. सरकारला इशारा द्यायला, जर हा तुम्ही निर्णय घेतला बदलला नाही तर आमचा पुढचा निर्णय आम्ही घेऊ आणि हा इशारा देण्यासाठी आजचा मोर्चा आहे.